शेतकरी मित्रांनो नमस्कार. Devram Gawari शेती टेक्निक यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत बिडी कंपोस्ट खत कसं बनवायचं आणि त्यासाठी लागणारा जो बिडी कंपोस्टसाठी लागणारा वेस्टेज आपल्याला कुठून मिळतोय ते तुम्हाला दाखवतो. या आपल्या बिडी कंपोस्टची सुरुवात होते गोठ्यापासून. हा आहे आपला छोटासा गोठा. या इकडं मित्रांनो, आपल्या गोठ्यामध्ये आहेत दोन गाई आणि एक म्हैस. हा आहे शेण निर्मितीचा युनिट. मित्रांनो, बिडी कंपोस्टसाठी लागतंय शेण आणि या दोन गायींपासून आपल्याला दिवसाला 10 किलो शेण मिळते आणि एका म्हशीपासून दिवसाला 20 किलो शेण मिळते आणि 7 शेळ्यांपासून एका दिवसाला 10 किलो लेंडी खत मिळते. तर म्हैस आणि गायींपासून आपल्याला 40 किलो शेण दिवसाला मिळते. ते तुम्हाला आता सविस्तर दाखवलं. ह्या शेतातून जो आपण चारा आणतो तो इथं या कुट्टी मशीनवरती कुट्टी केले जाते आणि हे बघा, अशा पद्धतीनं कुट्टी केलं जाते आणि ही कुट्टी आपण जनावरांना टाकतो. जो काही वेस्टेज आहे तो वेस्टेज आपण तिकडे बेडवर टाकतोय. तुम्हाला थोड्याच वेळात बेड दाखवतो. अजून या कुट्टीवरती आपल्या बांधावरचा जो गिरीपुष्प आहे, गिरीपुष्पाचा पाला आणि जो काही वेस्टेज असतोय, जे कडक काडी असती बोटासारखी, ती बोटासारखी काडी लवकर शेणात कुजत नाही, याच्यासाठी आपण याच्यावरती कुट्टी केली करतो आणि ही कुट्टी आपण इथं जो गोठा धुवून जातो पाणी खड्ड्यात, त्या खड्ड्यात टाकली जाते कुजण्यासाठी. या इकडं हा इकडचा दरवाजा इथं आपण बनवला आहे असा एक गेट आणि हा गेट खोलून आपण हे घ्या. मित्रांनो, हा जो डिपो आहे तो आपल्याला हा 4 महिन्याचा शेण आहे. म्हणजे पावसाळा सुरू झाल्यापासून आपण इथं स्टोअर करायला सुरुवात केली आणि त्या म्हशीपासून आणि गाईपासून मिळालेलं शेण आणि आपण जो चाऱ्यातला जो वेस्टेज आहे गव्हाणीच्या मधला शिल्लक राहिलेला आणि जनावरांच्या पाठीमागचा तो आपण याच्यावरती टाकलेला आहे. मध्ये शेजारी जो फोटो दिसतोय त्या फोटोमध्ये तुम्हाला त्या पद्धतीने आपल्याला हा बेड आता परत लिपून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने पूर्ण लिपायचा. मित्रांनो, हा बेड आहे 15 फूट लांब आणि 5 फूट रुंद आणि याची हाईट आपल्याला 4 फूट बनवायची. आता हा करायचे आपल्याला, तुम्हाला फोटो दाखवला त्याप्रमाणे लिपायचे. गोठा देऊन आपल्या इथं पाणी येतं आहे याच्यामध्ये आणि जो काही बोटासारखे काडे असते किंवा बांधावरची गिरी पुष्प वगैरे असतो तो पुष्पाची आपण तिथं कुट्टी करतो आणि ती कुट्टी याच्यात टाकली जाते. याच्यात जो पाणी येतं शेणाचं पाणी ते पूर्ण सडून ते पूर्ण सडून आपल्याला हे पाणी मग आपण पिकांना देत असतो पाण्याच्याद्वारे. ते पाईप दिसतात, तिकडनं पाणी याच्यात सोडतोय आणि हे पाणी आपल्या शेतात जाते. तर मित्रांनो, हे होतं आपलं बिडी कंपोस्ट खत बनवायचा युनिट आणि हा युनिट तुम्हाला मी कशा पद्धतीनं करतो हे तुम्हाला दाखवलं आहे. तर मित्रांनो, आपल्या शेतातला वेस्टेज आणि जनावरांच्या गोठ्यातला वेस्टेज आपण या पद्धतीनं बिडी कंपोस्ट खत तयार करू शकतोय आणि आपल्या शेतीमध्ये याचा आपण शेतीसाठी वापर करू शकतोय. तर हे खत मी कुठं वापरतो ते पण तुम्हाला नंतर सांगणारच आहे. तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.